नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, माहिती घेतो आपण विविध घडामोडींची आणि त्यासोबत करत असतो आपण विश्लेषण. आपण बातमीच्या मागची बातमीही जाणून घेत असतो. मंडळी, रोज एक नवा विषय घेऊन मॅक कट्टा आपल्या भेटीला येत आहे. आपण मॅक कट्ट्याचं स्वागत करताय, प्रतिसाद देताय, लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय. मंडळी, आज आपल्या अगदी मनातला विषय घेऊन परत एकदा मॅक कट्टा. हिंडेनबर्ग ह्या कंपनीने गाशा गुंडाळलेला आहे असं कंपनीने अधिकृतपणे आता जाहीर केलेलं आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस एवढ्या कालावधीत कंपनी सुरू होती आणि त्या कंपनीने आता आपण काम थांबवत असल्याचे म्हटलेले आहे. दोन हजार सतरा साली अमेरिकेत सुरू झालेली हिंडेनबर्ग कंपनी, नॅथन अँडरसन तिचा प्रवर्तक संस्थापक, याच्याशी आपली ओळख झाली ती अदानी आणि सेबी या दोघांवर त्यांनी ज्यावेळी आरोप केले त्यानिमित्ताने. आणि अदानी आणि सेबीवर ज्यावेळी हिंडेनबर्ग कंपनीनी, म्हणजे एका अमेरिकन कंपनीनी, नॅथन अँडरसन जे डेटा आणि शेअर यातले तज्ज्ञ म्हणून ज्यांची ओळख आहे, त्यांनी अशी जेव्हा कंपनी सुरू केली आणि मग त्यांनी एकूण या शेअर मार्केट, त्यातले चालणारे सगळे व्यवहार, सामान्यांना माहिती नसलेल्या गोष्टी यातून ती सुरू झालेली कंपनी. आणि या कंपनीने जेव्हा अदानीवर आरोप केले की अदानी घोटाळेबाज आहेत, त्यावेळी या हिंडेनबर्गला पहिलं पाठबळ कोणी दिलं असेल तर भारतीय जनता पार्टीचे विरोधक असलेली काँग्रेसनी आणि भाजप विरोधी इकोसिस्टीमनी. आता याच हिंडेनबर्ग यांनी गाशा गुंडाळलेला आहे. पण या दरम्यान सेबी, अदानी या निमित्ताने भारतीय उद्योजक यांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न हिंडेनबर्गने केला होता. आणि त्याचवेळी सेबीसारख्या ज्या संस्था आहेत त्याही नीट काम करत नाही, त्यांचं वागणं संशयास्पद आहे, अशा प्रकारचं एक वातावरण हिंडेनबर्ग अहवालाने झालं होतं. त्यामुळे भारतीयांच्या मनात, मन डोक्यात हिंडेनबर्ग हे कायमस्वरूपी राहणार आहे. अशा हिंडेनबर्गनी गाशा गुंडाळलेला आहे. चर्चेकरता मान्य करूया, हिंडेनबर्गनी जेव्हा आपली कंपनी सुरू केली त्याला अनेकांनी अमेरिकेत, म्हणजे काही जणांनी त्यात गुंतवणूक केली, सपोर्ट दिला. एका व्यापक हेतूनी त्यांनी आपलं जे ज्ञान आणि माहिती होती त्या आधारे सामान्यांना त्याचा उपयोग म्हणून कदाचित केली असेल. चर्चेकरता मान्य करूया की केवळ अदानी नाही तर काही अन्यही उद्योजकांवर आणि उद्योगांवर त्यांनी त्या आक्षेप घेतले होते. पण हे करताना हेतू प्रामाणिक होते का हा मुद्दा आता उभा राहतोय आणि मग गाशा का गुंडाळला हा प्रश्न उभा राहतोय. अमेरिकेतली स्थिती आपण सगळे जाणून आहात. ट्रम्प हे आता अध्यक्ष होणार आहेत आणि म्हणून बायडन यांनी जाता जाता सोरोस यांना सर्वोच्च पुरस्कार दिलेला आहे. आता सोरोस यांना सर्वोच्च पुरस्कार मिळणं आणि हिंडेनबर्गनी गाशा गुंडाळणं यात काही सूत्र आहे का? तर मंडळी, की देशभरात डीप स्टेट काम करते अशी एक चर्चा आहे आणि ह्या चर्चेचे पुरावे मिळत आहेत. तरी पण डीप स्टेट नावाची जी काही जे काही उप आता निर्माण झालेलं आहे ते तसं अमूर्त आहे, ॲबस्ट्रॅक्ट आहे. हे म्हणजे डीप स्टेट, ते म्हणजे डीप स्टेट असं थेट दाखवता झालं नसलं तरी जगात घडणारे उलथापालथ अशा प्रकारे एकाका त्या त्या ठिकाणचे राज्यकर्ते, राष्ट्रप्रमुख, त्याचप्रमाणे तिथले प्रमुख उद्योजक, तिथल्या प्रमुख संस्था यांच्याविषयी सतत संशय निर्माण करणं, त्यांच्या कामकाजाविषयी सतत <clears throat> आक्षेप घेत राहणं, यातून त्या त्या देशात एक अविश्वासाचं का अविश्वासाचं वातावरण निर्माण करण्यात येतं आणि त्याला डीप स्टेट असं म्हणतात. आता ट्रम्पच्या येण्याने ह्या डीप स्टेटला आळा बसण्याची किंवा त्यांच्या कारवायांवर नियंत्रण येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून हिंडेनबर्ग यांनी आणखीन आपल्यावर पुढं काही शेकायला नको, आपला हेतू आणखीन उघड व्हायला नको अशा भूमिकेतनं गाशा गुंडाळला आहे का असा संशय घ्यायला पुरेशी जागा आहे. अन्यथा आठ वर्षाचा कालावधी आणि एकीकडे एवढी मोठी आंतरराष्ट्रीय प्रसिद्धी मिळायला लागली होती, बरं त्यांनी लॉंग सेलिंग, शॉर्ट सेलिंग म्हणजे शेअर मार्केटमध्ये जे जे काही आहे ते सगळं हिंडेनबर्ग करत असताना अचानक अशी काय उपरती झाली आणि आपल्या बंद करण्याच्या जे त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे नॅथन अँडरसननी की आम्हाला जे हेतू साध्य करायचा होता तो झालेला आहे, ज्यांना धक्का द्यायचा होता तो देऊन झालेला आहे. मग हे धक्के कोणाला द्यायचे होते, कशाकरता द्यायचे होते आणि असे धक्के भविष्यात देता येणार नाहीत हे लक्षात आल्यामुळेच हिंडेनबर्गनी गाशा गुंडाळला आहे का हा प्रश्न उभा राहतो. हिंडेनबर्ग यांच्या गाशा गुंडाळण्यानंतर, अधिकृत घोषणेनंतर अदानी कं ग्रुपचे सी एफ ओ यांनी म्हटलेलं, यांनी केलेलं ट्विट किंवा एक्सवर त्यांनी केलेलं निवेदन, कितने गाजी आए कितने गाजी गए, या सगळ्याचा संदर्भ काय? म्हणजेच भारतीय उद्योजकांना टार्गेट केलं पाहिजे, ही कोणा हे कोण करतंय आणि फाय ट्रिलियन इकॉनॉमीकडे जाणारी भारतीय अर्थव्यवस्था रोखली पाहिजे याकरता कोण प्रयत्नशील आहे. मंडळी, आपण अशा सगळ्या घटनांकडे अतिशय बारकाईने बघितलं पाहिजे. ज्यावेळी हिंडेनबर्ग अहवाल आला त्यावेळी बहुतांश सगळेच एका प्रचाराला बळी पडून अदानी विरोधात भूमिका घेत होते. आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, अदानी चूक आहे का बरोबर आहे, नैतिकता अनैतिकता तत्व या सगळ्या चर्चा केल्या पाहिजेत. पण ह्या सगळ्या चर्चा करताना आपण त्या कोणाच्या कोणाच्या सांगण्यावरनं करतोय का, ह्याकरता कोणीतरी आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून उभा आहे का, याचाही आपण वेध घेतला पाहिजे. उद्योजकांचं काम रोजगार निर्मिती आहे आणि उद्योजकांचं दुसरं काम आपल्याला आर्थिक लाभ मिळवणं आहे. हे करत असताना नैतिक आणि अनैतिकच्या सीमारेषा अस्पष्ट असतात. त्या अशा सीमारेषांवर काम करणारे उद्योजक नेमकं काय करतायत याचा शोध घेतला पाहिजे, हे बरोबर आहे, त्याची माहिती घेतली पाहिजे, बरोबर आहे. पण उद्योजकता बुडवणं आणि परत एकदा जी एक भारतीय उद्योगाची एक प्रतिमा निर्माण झालेली आहे, उभी राहते आहे, मग ती रोजगार निर्मिती असेल किंवा राष्ट्रीय संपत्तीत योगदान देणं असेल, ते कोणाला नको आहे हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणूनच हिंडेनबर्ग सारखे अहवाल ज्यावेळी होतात त्यावेळी एकांगी भूमिका न घेता त्या अहवाल आणणाऱ्यांच्या भूमिकांचाही तपास आपण केला पाहिजे आणि त्याचवेळी सर्व स्तरावर जागरूक राहिलं पाहिजे. गाशा गुंडाळणाऱ्या हिंडेनबर्गचे नॅथन अँडरसन भविष्यात काय करणार, प्रत्यक्ष ट्रम्प ज्यावेळी राष्ट्राध्यक्ष होतील ते भूमिका काय घेणार आणि यानंतर डीप स्टेट याची भारत विरोधी भूमिकेतलं प्रखरता वाढणार की काही वेगळा त्याच्यात वळण घेणार, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. तूर्तास मॅक कट्ट्यावर आज इतकंच. मॅक कट्टा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.